हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. मी सुद्धा मजेत आहे. तर आज होता संडे. हा व्लॉग आहे संडेचा. संडे जरी असला तरी आपल्याला कामाला काही सुट्टी नसतेच, कारण आपल्यासाठी संडे असला काय आणि कुठलीही सुट्टी असली काय ती सारखीच असते. आपल्याला आपली कामं, घराची आवरावर सगळी कामे करावीच लागतात. म्हणजे संडे किंवा कुठलीही सुट्टी आपल्यासाठी नावापुरतीच असते. आज संडे आहे तरी सकाळी 7 वाजता उठले, त्यानंतर लगेचच माझ्या बेसिक रुटीनला लागले. म्हणजेच कोमट पाणी घेतलं, मस्त चहा घेतला आणि नंतर माझ्या जे काही कामं आहेत ते करून घेतली. संडे होता त्यामुळे ना घरातील सगळी लोकं निवांत झोपली होती, त्यामुळे ते निवांत उठणारही होती. त्यामुळे मी म्हटलं चला माझे बेसिक कामे करून घेते, जसं की घर आवरावरी करून घेते. काल रात्री ना अगस्तीने सोफ्यावरती खूप धिंगाणा करून ठेवला होता, सोफा क्लीन करून घेतला, हॉलमध्ये खूप सारा पसारा होता ते सगळं आवरून घेतला, घरं झाडून घेतली. त्यानंतर ना माझ्या झाडांनासुद्धा पाणी द्यायचं होतं. तसं तर मी झाडांना पाणी आता रोज नाही देते, दोन दिवस 3 दिवस आडून पाणी देते. कारण काय होतं ना, सध्या थंडीमुळे जास्त पाणी लागत नाही आहे आणि फुलं पण खूप छान येतात. तुम्ही पाहू शकता गुलाबाला किती सुंदर फुलं आले आहेत, जे की लाल गुलाबाला सुद्धा फुलं आले आहेत आणि व्हाईट गुलाब आहे तो सुद्धा आला. येलो कलरचा गुलाब आहे माझ्याकडे, पण त्याला काही एवढे फुलं येत नव्हते. आणि तुळस माझी थोडीशी वाळत जाते. बघू आता नवीन तुळस आणायचा माझा प्लॅन चालू आहे. बाकीचे सगळे झाडं व्यवस्थित असे आले आहेत. आणि खरं तर घरात ना झाडं असणं खूप पॉझिटिव्हिटी देते, खूप मस्त वाटते ग्रीनरी. त्यामुळे मस्त झाडांना पाणी वगैरे दिलं. आणि त्यानंतर जे काही सगळ्यात महत्त्वाचं काम असतं किचनमधलं, किचनमध्ये ना रात्रीची जी काही भांडी असतात घासून ठेवली ती लावणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट काम आहे. कारण बाकीचे कामं आपण पटापट करू शकतो, पण किचनमधले कामं ना खूप वेळ लागतो. त्यामुळे म्हटलं चला सगळे घरातील उठायच्या आधी मला किचनचंसुद्धा सगळं आवरून घ्यायचं होतं. त्यानंतर लगेचच किचनमधलं आवरून घेतलं, किचनमधली भांडे वगैरे लावून घेतली. आणि ना दुधावरची साय, कोण कोण असं करतं माझ्यासारखं की दुधावरची साय स्टोअर करून ठेवतं. मी पण खूप स्टोअर करून ठेवते आणि बरेच दिवस झालं दुधावरची साय मी स्टोअर करून ठेवली होती. बहुतेक 8-10 दिवस झाले होते. आणि आज मला तूपसुद्धा करून घ्यायचं होतं, म्हणून मी सगळी साय एकत्र करून घेतली. आणि तूप ना मी वेगळ्या पद्धतीनं बनवते, त्याची रेसिपी मी कधीतरी तुमच्यासोबत शेअर करते. हवं तर मी थोडेसे शॉर्टमध्ये तुमच्यासोबत आत्तासुद्धा शेअर करते. मी ना तूप आपण जसं लोणी काढून मिक्सरमधनं तसं तूप लोण्याचा गोळा करून मग तूप कडवतो, मी तसं नाही करत. मी डायरेक्ट अशी साय कडवून घेते. चांगलं होतं तूप, थोडासा वेळ लागतो पण ठीक आहे. एवढं मला हे सफिशियंट वाटतं की मला ही सोपी पद्धत वाटते, त्यामुळे मी अशीच तूप बनवते. मी कधीतरी तुमच्यासोबत शेअर करीन. मस्त सगळ्या साय वगैरे काढून घेतली, दूध वगैरे तापवलं आणि तेवढ्यात अगस्त्य उठला होता. आणि उठल्या उठल्या ना त्याला एक सवय लागलेली आहे ब्रश करायची, आणि आता ना तो स्वतःच्या हाताने ब्रश करतोय. आता तो 2 वर्षाचा होईल 23 जानेवारीला. सो त्याचा बड्डेही येतोय, त्याच्या बड्डेची खूप सारी तयारी करायची आहे आम्हाला, खूप सारे प्लॅन आहेत, सो ते सुद्धा करायचे आहेत, शॉपिंग करायची आहे, फोटोशूट करायचं आहे. सो हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करतेच. पण तो इतका छान ब्रश करतो ना आणि व्यवस्थित ब्रश करतो पेस्ट लावून.
धोंडे व्यवस्थित वगैरे सगळं स्वच्छ करून घेतो. तर तसा स्वच्छ येतो तो, म्हणजे तो त्याला ना खूप स्वच्छता लागते, तर तसा तो व्यवस्थित त्याच्या त्याच्या रुटीननुसार राहतो. मस्त त्याने ब्रश करून घेतलं, त्यालासुद्धा दूध दिलं, त्याचे बाबाही उठले होते, त्यांनाही चहा दिला. मस्त सगळे दोघंही ते मस्त चहा आणि दूध पित होते. मी माझ्या कामाला लागली. त्या त्या दोघांना म्हटलं की आता तुम्ही खेळत बसा, मी माझे बाकीचे उरलेले सगळे कामं करून घेते. सगळे उठले होते म्हणून म्हटलं चला आता बेडरूम आवरून घेऊया, कारण एकदा बेडरूम क्लीन करून घेतली की सगळं व्यवस्थित होऊन घेतं. मस्त अशी बेडरूम वगैरे आवरून घेतली, बेडशीट वगैरे. आणि काय होतं ना, मी बेडशीट ना रोज नाही बदलत किंवा 1-2 दिवस आड नाही बदलत, 8 दिवसाला बेडशीट बदलते. कारण पहिलं ना मी रोज बदलायचे बेडशीट, अगस्त्य जसा लहान होता तसा, तर त्यामुळे ना माझी बेडशीट खूप खराब व्हायला लागले. आता मी 8 दिवसाला संडे टू संडे असं बेडशीट बदलते, पण ह्या संडेला टाकलं की पुढच्या संडेला मी बदलून घेते. नंतर मस्त असं बेडरूम वगैरे आवरून घेतली. अगस्त्यच्या बाबाचे काही कपडे धुवायचे होते, ते सुद्धा त्यांना विचारले की कुठले कपडे धुवायचे आहेत कुठले नाही, तर त्यांनासुद्धा विचारून मग, कारण हे कपडे भिजत घातले का व्यवस्थित भिजून जातात आणि मग व्यवस्थित कपडे निघून जातात, त्यामुळे विचारलं. आणि काय होतं ना बऱ्याच वेळेस की त्यांच्या पॉकेटमध्ये वगैरे कॉईन वगैरे
कॉईन असतात, त्यामुळे मशीनमध्ये कॉईन अडकायची भीती असते. त्यामुळे एकदा व्यवस्थित चेक करून घेतलं की मस्त कपडे धुवून टाकता येतात. त्यानंतर त्यांचे कपडे ठेवून दिले. लगेचच रात्रीचे जे काही कपडे वाळले नव्हते रात्रीचे कपडे, ते सुद्धा व्यवस्थित घडी करून घेतले. आणि त्याचे अगस्त्यचेच कपडे होते, त्याचे कपडे घडी करून घेतले. आणि सॉक्स वगैरे ठेवण्यासाठी मी हे कंटेनर घेतले, तेच त्या सॉक्स वगैरे त्याच्यात ठेवून दिले व्यवस्थित, सगळे कपडे वगैरे घडी करून दिले. आणि काय होतं ना, ज्या दिवशी कपडे वाळले नाही ना त्या दिवशी सकाळी हे एक काम आगाऊचं वाढून जातं की कपड्या घडी करून ठेवायचं. म्हणजे दिवसभरात कपडे वाळले की व्यवस्थित रात्रीच घडी करून आपण ठेवून देतो का व्यवस्थित त्याच्या जागी. पण कधी कधी असं होतं ना की कपडे वाळतच नाहीत आणि थंडीमुळे काय होतं ना, सध्या आभाळही थोडंसं आभाळ होतं, त्यामुळे कपडेही नाही वाळले आणि कपडे थोडेसे उशिरा धुण्यात आले, त्यामुळे थोडंसं कपडे काल वाळलेच नव्हते. म्हणून म्हटलं चला आता वाळलेले आहेत तर घड्या करून ठेवूया. आणि त्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता, म्हणून माझं चालू होतं की पटापट हे सगळं आवरूया आणि त्यानंतर आपण बाकीच्या कामाला सुरुवात करूया. बघा सकाळपासून कामं करते पण कामं काही संपतच नाही आहे. म्हणून म्हणते संडे असला काय आणि कुठलीही सुट्टी असली काय, ही आपल्यासाठी फक्त नावापुरती सुट्टी असते. बाकीचे मस्त निवांत त्यांचा संडे एन्जॉय करतायत. अगस्त्य निवांत बसला आहे, अगस्त्याचे बाबा मस्त असे त्यांचंही निवांत चालू आहे सगळं. पण आपलं कसं बायकांचं की हे नाही हे काम करायचं आहे ते नाही, आणि संडे आहे तर आगाऊचे कामं काढूया. तसे मी म्हणून तर आपल्याच बायकांसाठी ना संडे हा कधीच सुट्टीचा दिवस नसतो, आपल्यासाठी ना तो जास्त वर्किंगचा डे असतो. कारण घरात माणसं आहेत तर चला जास्तीचे कामं करूयात, आपल्यासाठी हेल्प भेटेल. पण हेल्प भेटतेही कधी कधी आणि कधी कधी भेटतही नाही. ते असं होतं की अरे यार संडे आहे आणि आज सुट्टी आहे, मला आराम करायचा आहे, तू काय कामं काढली, असं होतं. असं मला अपेक्षा आहे की तुमच्यासोबतही असं होत असेल, माझ्यासोबत तर नेहमी असं होतं.
चला असं नंतर बेडरूम वगैरे आवरून घेतली व्यवस्थित बेडरूम आणि इतकी सुंदर क्लीन आवरली होती ना आज खूप. वॉर्डरोब वगैरे व्यवस्थित क्लीन करून घेतला. त्यानंतर स्वयंपाकाला आले आणि या स्वयंपाकाला सिम्पल असा मेनू होता. मस्त चपाती आणि दोडक्याची भाजी बनवली होती, भात आणि ताकाची कढी असा मेनू होता. आणि जे काही मी ना आज बॉटल्या पण मला धुवायच्या होत्या, जे की आपण पाणी प्यायला बॉटल्या वापरतो त्या धुतल्याही नव्हत्या, बरेच दिवस झालं. मला वाटतं मी महिन्यातून एकदा बॉटल्स धुते, पण ते खूप दिवस झाले धुतलेच नव्हत्या. गावाकडे गेलो, त्यानंतर माझ्या पायाचं पण झालं, त्यामुळे ना त्यामुळे माझ्या ह्या बॉटल्या धुण्यात काही हेच झालं नाही, वेळच मिळाला नाही. त्यामुळे म्हटलं चला आज बॉटल्या क्लीन करून घेऊया. मस्त अशा बॉटल्या गरम पाण्यात ठेवून दिल्या, जेणेकरून जे काही घाण चिकट वगैरे असेल ते व्यवस्थित स्वच्छ होऊन निघेल आणि मस्त. तुम्हाला अगस्त्यची बडबड तर ऐकू येतच असेल. आता तो बोलायला शिकतो तर इतकी बडबड बडबड करतोय खूप, आणि खूप गोडही वाटतं त्याचं बोलणं, तर खूप बोलायला शिकतोय तो. आणि छान असं मस्त असं स्वयंपाक करून घेतला मी, पटापट स्वयंपाक करून घेतला, कारण मला बाकीचे कामं आवरायचे होते. आणि आमचा असा प्लॅन चालू होता की अगस्त्यच्या बड्डेची आपण शॉपिंग करायला जाऊया, जसं की अगस्त्यला ड्रेस घ्यायचे होते, त्याचं फोटोशूटचं पण थोडंसं प्लॅनिंग करायचं होतं, तर ते सुद्धा करायचं होतं. त्यामुळे माझं पटापट लवकर सकाळीच आवरून घ्यायचं चालू होतं. तर लवकर असं स्वयंपाक करून घेतला. मला त्यानंतरही काही एखादं काम वगैरे काढलं तर मी काढेल. आणि मावशीसुद्धा येणार होत्या स्वयंपाकाला, सॉरी भांड्याला, तर त्यामुळे स्वयंपाक लवकर करून घेऊन भांडे वगैरे मला व्यवस्थित सगळे स्वच्छ करून ठेवायचं होतं. त्यामुळे पटापट आता सगळं आवरून घेते, स्वयंपाक बनवून घेते आणि तुम्हाला भेटते. स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर मस्त सगळं आवरून घेतलं किचन वट्टा वगैरे. आणि मावशी येतील म्हणून ना मी सगळे भांडे वगैरे व्यवस्थित त्याचे खरकटं वगैरे काढून सगळं व्यवस्थित गोळा करून स्वच्छ धुवून ठेवून दिले. कारण काय होतं ना, मावशीने आधीच सांगितलं होतं की मला भांडी वगैरे सगळं स्वच्छ करून दे, आणि माझंही किचनमध्येच भांडे घासायचे असल्यामुळे मलाही ते नको वाटतं. त्यामुळे थोडेसे कष्ट आपणच घेतलेले, सगळे भांडे व्यवस्थित खरकटी वगैरे काढून त्यांना ठेवून दिलं, तेही आपल्यालाही स्वच्छ वाटतं. किचन कट्टा वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतला, त्यामुळे त्या मावशी आल्या की व्यवस्थित भांडे वगैरे घासून जातील, ते घाणही होणार नाही आणि आपल्यालाही स्वच्छ वाटतं, भावतं. नाहीतर मग काय होतं ना, मग ते खरकटी काढणार, मग ते बायका व्यवस्थित करतही नाहीत स्वच्छ, त्यामुळे ते नको वाटतं की बाबा नाही, त्याच्यापेक्षा थोडेसे कष्ट आपल्यालाच लागलेले बरे. आणि म्हणून मग मी सगळं क्लीन करून घेतलं. इकडे मशीनसुद्धा लावली होती, कपडे मशीनही झाली होती, कपडेही वाळत घालायचे होते. आणि तुम्ही पाहू शकता सकाळपासनं कंटिन्युअस काम सुरू आहेत. घर क्लिनिंग झाली, कपाट वॉर्डरोब क्लीन केलं, स्वयंपाक केला, कपडे मशीनला लावले, बेडरूम आवरून घेतली, सगळं झाडांना पाणी वगैरे दिलं. या सगळ्यात किती खरंच किती नॉनस्टॉप कामं असतात ना आपल्या बायकांना, आणि अजूनही कामं निघू शकतात जर आपण कामं केली तर. अशी आपल्या बायकांची रुटीन असते. सो म्हणूनच म्हणजे संडे असो मंडे, आपल्याला कामं तर करणे आहेच, त्यामुळे कामं तर आपल्याला करावेच लागतात. कंटाळाही करता यायला जमत नाही. आणि ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत ना ते तर समजू शकतात की किती सारे कामं लागतात. म्हणजे असं घर आवरलं की लगेच पसारा होतो आणि मग लगेचच तो पसारा आवरावा लागतो.
त्यानंतर तो आवरून थोडं दुसरीकडे गेलं तर दुसरीकडे त्या लहान मुल त्या लेकरांनी दुसरीकडे पसारा केलेला असतो. सो हे सगळं आवरण्यात दिवसभराची रुटीन असते. हे सगळं तुम्ही ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत ते सगळे रिलेट करतील. आणि चला आता भेटूया. आता व्लॉग इथेच एंड करते. अपेक्षा करते तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि मला कमेंटमध्येच नेहमी सांगत जा की माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला कसे वाटत आहेत किंवा काय चुकतं आहे, काय बरोबर आहे, ते सगळं मला सजेस्ट करत जा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.